पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांची मोहरम मार्गाची पाहणी. कोठला हवेली परिसरात सुरक्षा तयारीचा आढावा. मोहरमच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सज्ज. पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी आज मोहरम मिरवणुकीच्या मार्गाची पाहणी केली. शहरातील भारतभर प्रसिद्ध असलेल्या मोहरम मिरवणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी कोठला येथील छोटे Barah Imam Sawaari आणि हवेली येथील बडे बारा इमाम येथे भेट दिली. त्यांच्यासोबत कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोंकरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांची उपस्थिती होती. यावेळी मोहरम मार्गाची सखोल पाहणी करत मिरवणुकीचा इतिहास स्थानिक ट्रस्टींकडून जाणून घेण्यात आला. मुस्लिम बांधव उपस्थित होते आणि प्रशासनाकडून शांततेचा आणि सलोख्याचा संदेश देण्यात आला. मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज असून कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी खबरदारी घेतली जात आहे. येणाऱ्या मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर हे दौरे महत्त्वाचे ठरत असून शांतता, सलोखा आणि सुरक्षा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे संकेत या दौऱ्यातून मिळाले आहेत. पाहत रहा Star India 1 News. अशाच स्थानिक, धार्मिक आणि प्रशासकीय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.